पुष्पा स्टाईल हरियाणा राज्यातील विदेशी मद्य अवैधरित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी आलेल्या आरोपींना गुप्तचर माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागानं अटक केली असून अटक केलेल्या आरोपींकडून 25 लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केलेली असून ठाणे जिल्ह्यात याआधीही गोवा, दिसू दमण इथून अवैधरित्या विक्रीस आणलेल्या मद्यावर कारवाई केली आहे. अनेक वेळा महाराष्ट्रापेक्षा स्वस्त असणारे महागडे मद्य अवैधरित्या महाराष्ट्र आणून सर्रास विकले जात असल्याच्या प्रकरणात वाढ झाली होती. यामुळे महाराष्ट्र शासनाच्या महसुलात मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याचे उघडकीस आले होते. हाच शासनाचा महसूल बुडू नये यासाठी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काचे पथक तैनात असून मागील वर्षभरात तब्बल 30,000 बल्क लिटर विदेशी तसेच देशी बनावटीचे मद्य ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र शासनाचा महसूल वाचवण्यात यश आले आहे. या मद्याची एकूण किंमत 14 ते 15 कोटी आहे. सध्या हरियाणामधून अवैधरित्या मद्य विक्रीस आलेल्या दोन आरोपींना अटक केली असून पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग करत आहे.
आमचे कोकण विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे यांना गुप्त खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की हरियाणा राज्यामध्ये हरियाणा राज्यासाठी आयात केलेला विदेशी स्कॉचचा साठा हा छुप्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये, विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर त्यांनी पहाटेच्या सुमारास कल्याण बायपास रोड आहे, तर तिथे सापळा रचला असता एक संशयित टेम्पोची त्यांनी तपासणी केली. त्या टेम्पोमध्ये बाहेरच्या बाजूला पाण्याचे रिकामे ड्रम आणि आतमध्ये चोर कप्पा बनवून त्याच्यामध्ये जवळपास एक 53 विविध ब्रँडच्या, अगदी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँड आहे स्कॉचच्या, तर असा जवळपास 53 बॉक्सेसचा त्यांना मद्यसाठा आढळून आला आणि त्या टेम्पोमध्ये दोन वाहन चालकासह दोन आरोपींना त्यांनी अटक केली आहे. आणि हा मद्यसाठा नेमका कुठे जाणार होता, तो कोणाकोणाला डिस्ट्रीब्यूट होणार होता, त्याचा तपास आमचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे करतायत.
एकूण कितीचा मुद्देमाल असेल आहे?
हा अंदाज एक वाहनासकट एक 25 लाखाचा मुद्देमाल आहे. हो, चौकशी अंती ते निष्पन्न त्यांनी नेमका हा मद्यसाठा कुठे घेऊन जाणार होते आणि ते कोणाकोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते ते चौकशी अंती कळणार आहे.
सर, हरियाणाची दारू आहे, ही दारू ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये येते त्यावेळेस याच्या किमतीमध्ये काही फरक पडतो का किंवा ग्राहकांना देण्यासाठी?
आता गेले आपण 5-6 महिन्यापासून पाहत असाल की ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठ्या प्रमाणावरती गोवा असेल, दीव दमण असेल, दादरा नगर हवेली, हरियाणा अशा राज्यामध्ये एक्साईज ड्युटीचा रेट कमी असल्यामुळे अशा ठिकाणी ही विदेशी मद्य स्वस्त मिळतं, ज्याची किंमत आपल्या राज्यामध्ये महाग असल्यामुळे हे जे काही असे अवैध धंदे करणारे इसम आहेत तर त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी असे शेजारच्या राज्यामधनं अशा आपल्या राज्यामध्ये मद्य आणत असतात आणि त्याची विक्री करत असतात आणि त्यापासून त्यांना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक फायदा मिळत असतो.
मागील काही
राज्य उत्पादन शुल्क विभागाने विशेषतः सप्टेंबर महिन्यापासून जवळपास परराज्यातलं मद्य असेल किंवा बनावट मद्य असेल, जवळपास 30,000 बल्क लिटरपेक्षा जास्त आम्ही विदेशी आणि देशी मद्य पकडलेला आहे. यामधून मोठ्या प्रमाणावरती राज्याच्या महसुलाची चोरी होण्यापासून आम्हाला बचाव करता आला आणि अशा स्वरूपाची कारवाई यापुढेही करण्यात येईल. सर्व जे काही जनता आहे त्यांना आमचं विभागाचं आवाहन हेच आहे की शासनाच्या अधिकृत अनुज्ञप्तीधारकाकडनंच त्यांनी परमिटवरती मद्य खरेदी करावी. कोणत्याही तिराईत इसमाकडनं किंवा जे ज्यांच्याकडे परवाना नाही या विभागाचा त्यांच्याकडनं अशा स्वरूपाचं मद्य विकत घेऊ नये.
सर,
हा, मी आत्ता सांगितलं की सप्टेंबरपासून आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, मग त्याच्यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे, तर जवळपास 30,000 बल्क लिटर परराज्यातलं मद्य, बनावट मद्य असं पकडलंय की जे पूर्वी तुलना केली 2023मध्ये तर ते फक्त एक 300-500 बल्क लिटर एवढं होतं. 300 बल्क लिटरवरनं आम्ही जवळपास ह्या वर्षभरामध्ये 30,000 बल्क लिटर असं बनावट म्हणा किंवा परराज्यातलं मद्य पकडू शकलो. हे आमच्या विभागाचं यश आहे.
किती लाखाची या ठिकाणी?
अंदाजे गेल्या वर्षभरात जवळपास 11.5 कोटीचा मुद्देमाल होता आणि एप्रिलपासून मेपर्यंत जवळपास 3 कोटी रुपयाहून अधिक किमतीचा मुद्देमाल आहे. असं जवळपास एक 14-15 कोटीचा मुद्देमाल आम्ही एका वर्षभरामध्ये हस्तगत केला.
India news 24, Thane.